सगळ्या लाईट कनेक्शन माफ, वीज बिल माफ असा GR काढला.
वीज बिल माफ.
साहेब, त्यामध्ये जर विचारात घेतल्या तर गेल्या 10-15 वर्षापासून चालत आलेली एक परंपरा तुमच्या इथं झालेली आहे. साहेब, ज्या दिवशी मागणीचा अर्ज केला त्या दिवशी 3 HPची मागणी होती, त्याचं 5 कवा झाले त्या शेतकऱ्याला माहीत नाही.
कळालं नाही.
साहेब, त्याचं 7.5 HPची मागणी होती, साहेब त्याचं 10 कधी झाले, 8 कधी झाले, 9 कधी झाले.
10 कवा झालं
आणि साहेब, ह्या सगळ्या HP ज्या वाढवलेल्या आहेत त्या तुमच्या मनानुसार आणि तुमच्या हलगर्जीपणानं तुमच्यातला कुठला तरी अधिकारी झोपत असताना 5च्या ऐवजी 7.5 लिहिला, 7.5च्या ऐवजी 9 लिहिला, म्हणून साहेब आमचं 9 HPचं ते कनेक्शन, आमचं 9 HPचा सगळा आधी बहारपासनं सगळ्या गोष्टी चालू झाल्या.
कळालं नाही.
साहेब, आज सांगतो मी एक शेतकरी म्हणून, 7.5 HPची मोटर आहे, तुम्ही बी शेतकऱ्याचंच पोरगा आहे साहेब. 7.5 HPची मोटर आहे, 8 HPची मोटर साहेब बोरमध्ये नाही आहे, पण 8 HPचं कनेक्शन मात्र आहे.
8 HPची नसती कनेक्शन आहे,
साहेब, आमची नदीवर मोटर असेल तर ज्यावेळी आम्ही पाणी परवाना मागितला त्या दिवशीचा जो आमचा हे आहे किंवा जो 5 HPचा आहे त्याच्या पलीकडे कोणीही वाढवलेल्या नाही आहे. आणि जर वाढवलेल्या असतील तर साहेब तुम्ही त्याचा आधीभार चेक करा. तुम्ही मोटरला जावा आणि मोटरमध्ये जाऊन तुम्ही तपासून बघा, ते खरोखर 7.5 असेल तर 7.5 ठेवा, 8 असेल तर 8 ठेवा.
बरोबर.
पण तुम्ही आज लावलेल्या रिडिंगच्या ह्याच्याप्रमाणे तो लाभार्थी त्या लाभातून वंचित राहायला लागला आहे, त्याचं काय करणार ते पहिल्यांदा सांगावं लागेल साहेब.
आणि वंचित राहायला लागला, जास्त पैसे द्यायला लागला.
दुसरी गोष्ट त्याच्यातली एक फार महत्त्वाचा मुद्दा जर कुठला असेल साहेब, एक सोलार सिस्टीम पद्धतीनं तुम्ही जे आज आम्हाला जी सोलार सिस्टीम घ्या म्हणून सांगायला लागलाय साहेब, गडहिंग्लज, चंदगड, आजरा 3 तालुक्याची जर परिस्थिती तुलनात्मक विचारात घेतला साहेब, आमच्या विहिरीचं अंतर आणि आमच्या 4 पट्टीच्या वरचं अंतर जर डोंगराचं इकून तपासणी केला साहेब, खालची विहीर आणि वरच्या आमच्या असणारी पट्टी साहेब किमान 40-40 मीटर हेड येऊ शकतोय.
डोंगरी तालुका
आणि तुमचा सोलारचा पंप साहेब 10 आणि 15-20 मीटरच्या वर साहेब पाणी टाकत नाही. साहेब, आम्ही विहीर काढली आहे साहेब, आम्ही बोर मारलाय साहेब, आमच्या वड्याला पाणी आलंय, पण लाईट कनेक्शन मिळत नाही. म्हणून साहेब तो शेतकरी किमान ह्या एक वर्षाच्या कालावधीत गडहिंग्लज तालुक्यात किमान साहेब 500 ते 700 बोर मारले असतील, आजरा तालुक्यात त्याच पद्धतीनं बोर मारले असतील. साहेब, शासनाने सांगितलं मागल त्याला विहीर दिली साहेब, विहीर काढली, पाणी विहिरीत दिसायला आलंय, पण उपसायचं झालं तर मोटर बसवू शकत नाही. साहेब, तुम्ही कनेक्शनचं काय करणार आहात? आम्हाला साहेब ज्याची खरोखर अपेक्षा आहे त्याला सोलार द्या आणि ज्याची अपेक्षा नाही त्याला साहेब आम्हाला तुमचं सोलार नको आहे. जर तुम्हाला सोलार बसवायचे असतील तर तुम्ही ते आमच्या शेतात बसवा, ती लाईट तुम्ही घ्या, पण आम्हाला लाईट आमची मागणीप्रमाणे, त्याचं कारण काय असेल तर आमच्या असणारा नैसर्गिक परिस्थितीचा विचार केला तर साहेब आम्हाला तुमचं सोलारचं हे चालू शकत नाही. साहेब, आमचा 600 फूट खोलचा बोर आहे, 600 फुटावरनं कुणाचंच साहेब बोरचं पाणी काढत नाही, हे तुम्हाला सुद्धा साहेब प्रॅक्टिकली माहिती आहे. मग एक वर्ष झालं साहेब त्यानं बोर मारला, 1 लाख 2 लाख रुपये इनर क्रिशिंग केलं तर 2 लाख रुपये खर्च येतोय साहेब. त्यानं मोटर बसवायची झाली तर सोलारची मोटर बसवली नाही तर ही मोटर रेग्युलर बसवायची झाली तर लाख 1.5 लाख रुपये खर्च आहे. आणि ही मोटर बसवली तर साहेब कनेक्शन मिळतंय की नाही शंका आहे साहेब. बोर तसाच सोडला तर बोर मुजतोय साहेब.
मुजतोय साहेब.
आमची म्हणण्याचं तात्पर्य एवढं आहे साहेब, तुम्ही या ह्याचं काय करणार ते सांगा. दुसरी एक गोष्ट, 2 मिनिटं, हे सगळे मुद्दे त्यांनी सांगूया आणि त्यांनी प्रत्येक मुद्द्याचा आम्हाला
एक एक
हे बघा, एक एक मुद्द्यावर जाऊया. तुम्ही आता जे दोन मुद्दे महत्वाचे मांडले.
एक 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 अति अति महत्वाचा एक मुद्दा आहे साहेब, ट्रान्सफॉर्मर रिपेरी. साहेब, ट्रान्सफॉर्मर रिपेरीची परिस्थिती आता इथं सगळे शेतकरी आहेत. साहेब, प्रत्येकाचा ट्रान्सफॉर्मर काढून बघायला हवा साहेब. कुणाला दार नाही, कुणाला फिजा नाही. ही जर परिस्थिती विचारला साहेब, घरात लाईट गेली आणि जाताना सांगितलं मी ट्रान्सफॉर्मर जाऊन होतो, माझीच बायको साहेब मला म्हणते सावकाश येता म्हणता, सावकाश या म्हणून. म्हणजे त्या ट्रान्सफॉर्ममध्ये हात घातल्यानंतर नवरा माझा घरला येतोय की नाही ही म्हणायची वेळ तयार झालेली सगळे ट्रान्सफॉर्म आहेत साहेब. साहेब, ते दुरुस्त कधी करून देणार साहेब? दुसरी गोष्ट
दोऱ्या वाटा साहेब शेतकऱ्यांना
साहेब, पोल जे आहेत तुमचे शेतातले साहेब, जर आऊत मारायला आला शेतकरी, चाबूक जर वर केला तर वरती तारला लागतोय साहेब. साहेब, त्या तारा कुठं आल्या ते बघा साहेब. तुमचा वायरमॅन येतोय आणि त्याला सांगितलं बाबा रे माझ्या शेतातला पोल वाकलाय साहेब, तो फक्त वसुलीसाठीच येतोय. आमचा पोल रिपेरीसाठी कधी बी साहेब विचार होत नाही. ह्या सगळ्या परिस्थितीना साहेब अजून किती वर्ष आम्ही तोंड द्यायचं ते सांगा. त्यापैकी तुमच्या अत्यारिक्त कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत त्या करून देणं ही काळाची गरज असेल, ते कसं काय काय करताय ते सांगा.
एक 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 मुद्द्यावर जाऊया.